नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पटेल चौकात मद्यधुंद अवस्थेत ट्रक चालकाने चिरडले सहा वाहने, तीन जण जखमी. नागरिकांनी बेदम मारत चालकास दिले पोलिसाच्या ताब्यात. Latur शहरातील सिद्धेश्वर मंदिराच्या पाठीमागे असलेल्या पिंटू हॉटेलपासून ट्रक क्रमांक एम एच पंचवीस यू सव्वीस बारा च्या चालकाने आपल्या ताब्यातील ट्रक आज दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार ते पाच वाजण्याच्या दरम्यान मदधुंद अवस्थेत ट्रक चालवून सदर ट्रक Latur शहरातील रहदारीच्या असणाऱ्या पटेल चौकात शिरला. सदर ट्रकने पटेल चौकातील पाच ते सहा दुचाकी वाहने चिरडून भरधाव वेगाने जात असताना नागरिकांनी त्या ट्रक चालकास पकडून त्याला बेदम मारहाण करत गांधी चौक पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. Lokadhikar News, Latur.